MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
शिवसेनेच्या वतीनं महिलांसाठी श्रावणमास यात्रेचे आयोजन. शिवसेना पक्षाच्या वतीनं आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला शहरातील महिलांसाठी सांगोला अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावणमास यात्रा बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता आयोजित करण्यात आली आहे. श्रावणमास यात्रेला जाण्यासाठी इच्छुक असलेल्या महिलांनी सव्वीस ऑगस्ट सकाळी दहा ते मंगळवार सत्तावीस ऑगस्ट सायंकाळी पाचपर्यंत नाव नोंदणी करावी, असे आवाहन सांगोला शहर शिवसेना महिला संघटक आशाताई सोमेश यावलकर यांनी केले. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाच्या वतीनं श्रावण महिन्यात श्रावण मास यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. सांगोला अयोध्या नगरी ते सोमेश्वर करंजे अशा मोफत श्रावण मास यात्रा बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता आयोजित करण्यात आली आहे. या श्रावण मास यात्रेला पंधरा ते साठ वयोगटातील मुली व महिलांनी नाव नोंदणी करून घ्यावी व सोमेश्वर करंजे इथं दुपारी जेवणाची सोय करण्यात आली आहे. पाच वर्षाखालील लहान मुलांना स्वतःजवळ येऊन बसण्याची सोय देखील करण्यात आली आहे.